नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक वीस मे, तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आता पावसाचा जोर आता कमी झालेला आहे आणि राज्यामध्ये फक्त तेवीस मेपर्यंत जे आहे पावसाची शक्यता आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच आज वीस मे, तर आज वीस मे रोजी जे आहे आपल्याला सकाळपासून तर सायंकाळपर्यंत जे आपल्याला वातावरण जे आपल्याला हवामान कोरडेच राहणार आहे. फक्त काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला सायंकाळच्या म्हणजे सायंकाळपासून म्हणजे सहाच्या दरम्यान सहा सहा वाजल्यापासून तर रात्री नऊ वाजेपर्यंत जे आपल्याला काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये जे आहे पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी तसेच चिपळूण, निपाणी, पणजी, बेलगाव, सावंतवाडी तसेच आप या भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बीड, लातूर, परळी, जामखेड तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना तर या भागामध्ये जे आपल्याला कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि अन्यथा इतर भागामध्ये जे आपल्याला हवामान कोरडे राहणार आहे. फक्त कोकण भागामध्ये पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळेल. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.